रुसताना देखील नाही मला आतापर्यंत. नाही ते आपला मोठाला जात ना म्हणले तर स्वतःले. मी एक श्रीमंत माणूस ना लग्न मागू बाबा, श्रीमंत माणूस ना पोरगाना लग्न होतं, लग्न मागू नवर देऊन मायना अंगावर कमीत कमी पंचवीस तीस तोडा सोनं होतं. नेशल साडी पंचवीस तीस हजारनी साडी. आणि जेवता जेवता ताटवर ते उठीने एक कोपराला उभी होती. बड्या बाया रावण्या करत, ताई खायल्या ना, बाईजी खायल्या ना, माई खायल्या ना. म्हणताय बहीण का बं खाय राहणे नाही भाऊ, या बाईच ना ऐकत नाही म्हणता. आपले बरा महाराष्ट्रामा वैकी राहणार, आपण सभा टोकी देत म्हणतो. म्हणतो ताई बड्या बाया रावण्या करा ना, खायल्या ना म्हणतो. नाही म्हणे महाराज माल नाही खाना म्हणतो. का ब माल नाही खाना म्हणतो. काय होईना म्हणे मी नवरदेव मायशे. मग तू कोणता झेंडा लावा? नवरदेव मायशे म्हणजे तू काय झेंडा लावा? नाही म्हणे महाराज मी नवरदेव मायशे म्हणतो. तुमनं म्हणणं काय शे? हा म्हणे महाराज मला खोबरान वाटी तरी लायका म्हणतो. येडी दकास रे बाबा बाई. पंचवीस तीस तोळा सोनं घालायचे, पंधरा वीस हजार पंचवीस हजार साडी नेशेले, पाच रुपया खोबरान वाटीन करता दांगडू घाल देना बानट सुरत नाही. भाव चांगले ठेवायचे महाराज, संस्कार ठरवतात तुम्ही किती मोठ्या जातीचे. नाहीतर आमचे तुकोबाराय सांगतात, जातीने जर ब्राह्मण असेल आणि तो जर अभक्त असेल तर माझे तुकोबाराय शिवी घालतात. अभक्त ब्राह्मण जडो त्याचे तोंड काय त्याची टिंब टिंब प्रसवली, शिवी घालतात. हो, जातीला महत्व नाही, संस्कारांना किंमत आहे. हा, भिल्ल समाजना लोके त्या येराले गायब दिले तर बहिणी होऊन तरी राग रुसवा नाही. हा, आणि त्या लगीन गाणाच मा बी देवना गाणं राहतात बाबा. आता ते आपलं गाणं मार्केट माहिती. हा, देवल्या जातीस त्या बाया मारुतीरायण मंदिरवर त्या उडीदना पापड टोपला मा कुरडाया आणि त्याच ना लग्नी पाणी पडावर चालू आहेत बाबा. नवा साड्या नेशेल त्या बिचाऱ्या जायत, वारं वादळ सुटे, त्या पापडे नारा उडेत, कुरडाया नाऱ्या उडेत आणि त्या येरावर सुटते. येराले गायब दिले ते तरी राग नाही बिचारीसले. लय नाही ता पापड लय नाही माई काही फिरणी वय नाही ये बाण सुरत नाही लाली ना लायलं का फिरणी वय नाही तरी बी काहीच नाही. येराले गाया का दिलेत ना तरी राग रुसवा काहीच नाही महाराज. आणि लगीन ना गाणाच मा सुद्धा देवले नवस त्यास ना. हे हे उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघाली ना निवतान तुला मानस. उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघाली ना निवतान तुला मानस. आदिवासी लोकेश ना लगीन ना गाणं आणि आपला शाव जात ना म्हणणार आपल्या बाया म्हणते कोणी टाकी अंगण माखाट शेलगाडी पण खाटली येणार तिथला का दांगडो कुशे ना कोणी टाकी अंगण माखाट येडी आका विठ्ठल. एवढ्या बकरांची दावण बांधून ठेवली कशासाठी बेटा? तुला लग्नाची पंगत यायची ना म्हणून. शबरीनं घराचा त्यागच केला. जरी एवढे जनावर मरत असतील, मला लग्नच करायचं नाही. घरातून पळ काढली. मातंग ऋषींच्या आश्रमात राहायला लागले. गुरुजींची सेवा चोरून लपून करत होते. एके दिवशी गुरुजींनी पाणी बनवायचं असेल तर शबरीचे पाय धुवा, तिच्या पायाचं तीर्थ तिथं सोडा, त्या रक्ताचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हा भक्तीचा प्रभाव आहे. भिल्ल समाजाची शबरी, तिचे पाय धुतले, त्या तीर्थात सोडलं, त्या रक्ताचं पुन्हा पाणी झालं आणि पुन्हा ते भक्त तिथं ना आले. महाराज ऐका, मातंग ऋषींनी सांगितलं, बेटा मुझे जाना पडेगा, मेरा वक्त हो गया जाने का. गुरुजी, बाबा, तुम्ही चाललात, एवढ्या अरण्यामध्ये मी एकटी राहते, कोणाच्या भरोशावर राहायचं? गुरुजींनी सांगितलं, बेटा, इथं येणारा कोणी परपुरुष येणार नाही. जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी येईल. गुरुजींच्या शब्दावर विश्वास, गुरुजींच्या शब्दावर विश्वास. वाट बघत होती माझी शबरी माता. ब्याऐंशी वर्षाची होईसपर्यंत वाट बघत होती. इकडे प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवासाला. होगा शबरी के कुटिया का पावन होगा. आएंगे रघुराई, उनको आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लखन जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का पावन हो.
मेरे झोपड़े के भाग.